आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्या चिटकून असते काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मनाला शक्ती अनुभवावी जी स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरता हे उपाय करून पहा श्रीसुक्त पठन दररोज घरात श्रीसुक्त पठण केले असतात त्या घरात धनधान्याची दन कमतरता भासत नाही लाल रंगाच्या रिवींमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो गुरुक्षेत्राचा धाववा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुक्षेत्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काही देत असतो अशा वेळेस नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरु श्रद्धेचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एकतरी असते वा त्या घरातील सर्व कुटुंबीय तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा मनचिंतन याला फार महत्व स्वयंपाक वेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांनी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनचिंतन चिंतन याला फारच महत्व आहे शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा दान वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्यात शांत झोप लागेल